नमस्कार, आज आपण अशा एका मुद्रेविषयी पाहणार आहोत की जी मुद्रा केल्यानंतर आपलं पित्त, कफ, वात या तीनही प्रकृती ज्या आहेत त्या बॅलन्स होतील. त्याचबरोबर आपले सप्तचक्र जे आहे ते व्यवस्थित ॲक्टिवेट होतील आणि आपल्याला खूप जास्त फ्रेश वाटेल. बऱ्याच वेळेला होतं असं की सकाळी उठल्यानंतर खूप आपल्याला आळस भरतो किंवा खूप कंटाळवाणा असं वाटतं की नको आता ही सकाळ उगाचच किंवा दिवसभर अख्खा दिवस काढायचा आहे असं काही लोकांना वाटतं आणि ते वाटणं स्वाभाविक आहे, कारण की आपण खूप हेक्टिक शेड्यूलमध्ये जगत असतो त्यासाठी. तर दररोज आपण 10 मिनटं जर समजा ही मुद्रा केली तर याच्या माध्यमातून आपल्या शरीरामध्ये जे काही सगळे इम्बॅलन्स आहे ते बॅलन्स होतील, म्हणजे समान होतील आणि याच्या माध्यमातून आपले अनेक आजार बरे व्हायला मदत होतील. तुम्ही जे औषध घेत आहात ते औषध तुम्हाला लागू पडेल. तुम्ही जे काही योग करत आहात, जो व्यायाम करत आहात, जे मेडिटेशन तुम्ही करत आहात ते देखील तुमचं बॅलन्स होईल आणि तुम्हाला जाणवेल की माझी एनर्जी जी आहे ती पहिल्यापेक्षा जास्त आता वाढलेली आहे आणि मी ती गोष्ट आता छानपणे करू शकतो आहे किंवा करू शकते आहे. तर समान मुद्रा करण्यासाठी आपल्याला आपले हात जे अशा प्रकारे घ्यायचे, अंगठ्याला हे 4 बोटं एक एक करून आपल्याला जोडायचे आहेत, 1 2 3 4 अशा प्रकारे आपल्याला ती मुद्रा करायची आहे. ओके, ज्याप्रमाणे एखादी कळी असते त्याप्रमाणे ती मुद्रा असते. मुद्रा करताना तुम्हाला एक गोष्ट आवर्जून करायची आहे आणि ती म्हणजे की थोडंसं बोटांवरती ना थोडं प्रेशर येऊ द्यायचं आहे, थोडं ताण येऊ द्यायचं आहे. जेव्हा थोडं ताण येतो बोटांवरती त्यावेळेला आपल्या शरीरातले जे जे ॲक्टिव्ह आपल्याला जे पॉईंट करायचे आहेत ते ॲक्टिव्ह होत असतात. त्यामुळे हलके कोणाका थोडंसं ताण येऊ द्या आणि तुम्हाला अशा प्रकारे डोळे बंद करून बसायचं आहे. तुम्ही जर मेडिटेशन करत असाल तर त्यावेळेस तुम्ही मांडीवर हात ठेवून देखील बसू शकता, पण तुम्हाला फक्त मुद्रा करायची आहे तर त्यावेळेला तुम्ही अशा प्रकारे हात करायचा आहे, थोडंसं ताण येऊ द्यायचं आहे, डोळे बंद करायचे आहे आणि त्या मुद्रेला चार्ज करायचं आहे. चार्ज करायचं म्हणजे काय की आपलं संपूर्ण लक्ष त्या मुद्रेवरती केंद्रित करायचं आणि त्याच्या माध्यमातून माझे आजार बरे होत आहेत, बरे झालेले आहेत असं इमॅजिन करायचं आहे. थोडंसं तुम्हाला ताण येऊ द्यायचं आहे आपल्या बोटांवरती. एक हलकं स्माईल चेहऱ्यावर आणायचं. कोणताही विचार न करता फक्त आपल्या शरीराचा विचार करायचा आहे. आपला जो दुखणारा भाग आहे तो भाग आता पूर्णपणे बरा होणार आहे असं आपल्या शरीराला सांगायचं आहे. माझ्या शरीरामध्ये पित्त वाढलं असेल, कफ वाढला असेल किंवा वात वाढला असेल तर तो देखील या समान मुद्रेने समान म्हणजे बॅलन्स होणार आहे असं स्वतःला सांगायचं आहे.
असं कमीत कमी 10 मिनटं ते जास्तीत जास्त कितीही वेळ तुम्ही करू शकता. तुम्ही जेव्हा बोटं सोडता तर तुम्हाला जाणवतं की आपल्याला एक वेगळी एनर्जी मिळालेली आहे. तुम्ही करून बघा, 1-2 मिनटं असं ठेवा, थोडं ताण द्या आणि बोट सोडा. बघा तुम्हाला एकदम रिलीफ वाटतं. हे रिलीफ जेव्हा आपल्या बोटांना वाटतं ना तेव्हा ते रिलीफ आपल्या त्या त्या भागाला वाटत असतं. म्हणजे डोकं दुखतं आहे तर तुमचं डोकं दुखण्याचा जो भाग आहे, म्हणजे डोकं जे आहे ते ताबडतोब रिलीफ होतं, तुमचं दुखणं रिलीफ होतं, तुम्हाला खूप छान वाटतं, खूप समाधानी वाटतं, खूप समान वाटतं तुम्हाला यासाठी. तर कोणी आपल्याला सांगितलं की शरीरामध्ये पित्त प्रकृती आहे किंवा कफ प्रकृती आहे किंवा वात प्रकृती आहे आणि ती इम्बॅलन्स आहे, तर ते बॅलन्स करण्यासाठी किंवा आपल्या शरीरामध्ये जे सप्तचक्र आहेत या सप्तचक्रांना त्याच्या एनर्जीला बॅलन्स करण्यासाठी ही समान मुद्रा अतिशय महत्त्वाची आहे. अतिशय सोपी, आपल्या पूर्वजांनी जे आपल्याला ज्ञान दिलेलं आहे तेच आपण या चॅनलच्या माध्यमातून सर्वांपर्यंत पोहोचवत आहोत. तर हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, अशा व्यक्तींपर्यंत पोहोचवा का ज्यांना याची सर्वात जास्त गरज आहे. त्याचबरोबर अनेक जणांनी मला सांगितलं, मला स्क्रीनशॉट देखील काढून पाठवलेले आहेत की आम्ही हे व्हिडिओ जे आमच्या स्टेटसला ठेवतो. तुमच्या सगळ्यांना धन्यवाद की तुम्ही ठेवत आहात आणि अशाच प्रकारे आपण हे सगळं ज्ञान जे आहे हे आपण प्रसारित करणार आहोत. कारण की सर्वेपि सुखेन संतु सर्वे संतु निरामया हे आपलं ब्रीदवाक्य आहे आपल्या धर्माचं, की सर्वांना सुखी असू दे आणि सर्वांना चांगलं आरोग्य प्राप्त होऊ दे. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, जाता जाता महत्त्वाचे जे तुमचे प्रश्न येणार आहेत त्याचे उत्तर देखील देतो. ही मुद्रा स्त्री पुरुष दोघंही करू शकतात, कोणत्याही वयाचा व्यक्ती करू शकतो, लहान मुलं देखील करू शकतात, स्त्रिया गर्भावस्थेमध्ये करू शकतात, त्याचबरोबर स्त्रिया मासिक धर्मामध्ये देखील करू शकतात. कधी करायची आहे? जेवणाच्या 1 तास अगोदर करा किंवा जेवणाच्या 1 तास नंतर करा. असं कंपल्सरी नाही आहे का तुम्हाला व्यायाम करतानाच किंवा तुम्हाला योगासनं करतानाच ही मुद्रा करायची आहे म्हणून. तुम्हाला जेव्हा शक्य आहे तेव्हा करा. प्रवासामध्ये करू शकता का? तर प्रवासामध्ये देखील करू शकता. हे प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, कारण की काय होतं की कमेंट येतात आणि अनेकांना काही गोष्टी समजत नाही, मग ते कमेंटची उत्तराची वाट पाहत असतात, त्यामुळे ही गोष्ट तुम्हाला मी अगोदर सांगितलेलं आहे. तर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा, फ्रेश राहा, समाधानी राहा, स्वतःची काळजी घ्या, पण काळजी अजिबात करू नका कोणतीही, कारण की काळजी करायला देव समर्थ आहे. धन्यवाद.